नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा लेक लाडकी योजनेअंतर्गत फॉर्म भरण्यासाठी चालू झालेला आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत मित्रांनो मुलींच्या भविष्यासाठी 1,01,000 रुपये एवढी जी रक्कम आहे ही टप्प्याटप्प्यानं भेटत असते आणि ही जी रक्कम आहे तुम्हाला 5 टप्प्यांमध्ये भेटत असते. तर मित्रांनो, या अर्जासाठी तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे, कागदपत्रे काय काय लागणार आहे, पात्र मुली कोण कोण राहणार आहे, संपूर्ण A to Z live process आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता तुम्ही की फॉर्म हा अशा काही प्रकारचा आहे मित्रांनो. आता लेक लाडकी योजनेअंतर्गत नोंदणीसाठी अर्ज आणि हप्ता मागणी पत्र. आता आपण पहिल्या हप्त्यासाठीच म्हणजे नवीन फॉर्म भरत आहोत तर आपल्याला इथं पहिल्या हप्त्यावरती टिक करून घ्यायचा आहे. आता कोणी जर पहिला हप्ता घेतला असेल किंवा काही हप्ते थकीत असेल तर इथं तुम्ही दुसरा किंवा तिसरा, चौथा असे हप्ते निवडू शकतात. मित्रांनो, आता आपण पहिल्या हप्त्यासाठी अर्ज करणार आहोत. आता वैयक्तिकच माहिती आपल्याला भरायची आहे. आता इथं खाली यायचं आहे. आता आपले अपत्य पहिले आहे तर आपण पहिले सिलेक्ट करणार आहे. लाभार्थ्यांचं नाव टाकायचं आहे, त्यांचा आधार क्रमांक पूर्ण टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं लाभार्थ्यांचे पालक जे आई किंवा वडील यांचे नाव पूर्ण टाकून घ्यायचं आहे, त्यांचा आधार क्रमांक इथे टाकायचा आहे. सोबतच चालू मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकून द्यायचा आहे. अपडेटसाठी मेल ID पण तुम्ही इथं देऊ शकता. आता या फॉर्म सोबत तुम्हाला आधार कार्डची प्रत जोडायची आहे. ह्या फॉर्मची लिंक आहे मित्रांनो, त्या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तिथून तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करायचा आहे आणि हा फॉर्म कुठे सबमिट करायचा आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. थोडं खाली यायचं आहे. आता तुम्ही सध्या जिथं राहता तो पत्ता तुम्हाला इथं लिहायचा आहे. इथं बघू शकता पोस्ट ऑफिस, जिल्हा, तालुका, पिनकोड किंवा रोड, रस्ता, गावाचं नाव अशा काही प्रकार आहे. तिथं तुम्ही इथे त्याच्या समोर लिहू शकता. थोडं खाली यायचं आहे. आता तुम्हाला इथं मोबाईल नंबर द्यायचा आहे. आता मोबाईल नंबर जर तुम्ही आधारला लिंक असेल तो दिला तर चांगलंच असतं. आता इथं थोडं खाली आल्यानंतर आता अर्ज करत आहे तर पहिल्या अपत्यासाठी आपल्याला अर्ज करायचा आहे. आता इथं टीप बघू शकतात, पहिल्या अपत्यासाठी, तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करीत असल्यास कुटुंबाचे नियोजन प्रमाणपत्र अनिवार्य राहणार आहे. इथे तुम्हाला कुटुंब नियोजन प्रमाणपत्र द्यावं लागतात. आता अर्ज करत आहे. आता इथं बघू शकतात की अर्ज करण्याच्या वेळेस तुम्हाला बँक तपशील द्यावा लागतो. आता इथं पहिले बँक खाते क्रमांक टाकायचा आहे. आता त्याच्यानंतर तुम्हाला IFSC code टाकायचा आहे, शाखा कोणती आहे त्या शाखेचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे, लेक लाडकी योजनेअंतर्गत कोणत्या टप्प्यासाठी लाभ घ्यायचा आहे त्याच्यासाठी तुम्हाला अर्ज करत आहात तर आपल्याला अ सिलेक्ट करायचा आहे, पहिला हप्ता पाहिजे आपल्याला त्याच्यामुळे. आता ज्या दिवशी तुम्ही फॉर्म सबमिट करणार आहे त्या दिवशीचे इथं दिनांक टाकून घ्यायचा आहे. ज्या ठिकाणाहून तुम्ही अर्ज करत आहात त्या ठिकाणाचं नाव, परत इथं लाभार्थी जे पालक आहे त्यांची सही करू शकतात. सही जर नसेल येत तर तुम्हाला डाव्या हाताचा अंगठा द्यायचा आहे. आता इथं बघू शकतात अर्जासोबत काय काय कागदपत्र तुम्हाला जोडायचे आहे. आता खाली यायचं आहे, इथं लाभार्थ्यांचा जन्म दाखला, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावं, 1 लाखाच्या आत असलेल्या उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, लाभार्थ्याच्या आधार कार्डची झेरॉक्स लागणार आहे, पालकाच्या आधार कार्डची झेरॉक्स लागणार आहे, बँक पासबुक लागणार आहे. बँक पासबुकची पहिलं पान जे असतं ज्यावरती आपला फोटो आणि बँक मॅनेजरांचा सही शिक्का किंवा अकाउंट नंबर IFSC code दिसतो त्याची तुम्हाला एक झेरॉक्स लागते. राशन कार्ड इथे बघू शकतात, पिवळे अथवा केशरी राशन कार्ड यांची दोन्ही साईडची झेरॉक्स लागणार आहे. जर ओळखपत्र असेल, मतदान कार्ड, ते पण तुम्हाला जोडायचं असेल तर ते जोडू शकतात तुम्ही इथे. त्याच्यानंतर इथं जर शाळेमध्ये शिक्षण घेत असेल लाभार्थी तर त्यांचा बोनाफाईड देऊ शकतात. आता कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र तुम्हाला इथे जोडायचं असतं. अंतिम लाभार्थी अविवाहित असल्याबाबतचे स्वयंघोषणापत्र ते पण इथे जोडून द्यावं लागतं तुम्हाला. आता मित्रांनो तुम्ही 11 नंबरचं पेज आहे त्यावरती जर आला तर अंगणवाडी का सेविका यांना भरायची माहिती. आता इथं तुम्हाला कोणतीही माहिती भरायची नाही. आता इथं अंगणवाडी सेविका यांचं नाव येणार, अंगणवाडी सेविका यांचा मोबाईल नंबर, केंद्राचे नाव येणार, परत केंद्राचा क्रमांक येणार. इथं बघू शकतात नोंदणी असलेले दिनांक, गावाचे नाव, शहराचे नाव, तालुका, जिल्हा आणि पिनकोड हे येणार. आता पुढं काही महत्त्वाच्या माहिती आहे मित्रांनो, ती तुम्हाला लक्षात ठेवायची. आता इथं जे संलग्न कागदपत्राची तपासणी यादी, आता काय असतं मित्रांनो, तुम्ही जे जे डॉक्युमेंट जोडले आहेत अंगणवाडी सेविका आहे ते डॉक्युमेंट चेक करतात, ते असेल ते तिथं होईवरती क्लिक करतात, नसेल तर नाही. आणि जर तुम्हाला गरज नसेल ते डॉक्युमेंटचे तर इथं लागू नाही यावरती टिक करून देत असतात. त्याच्यानंतर अंगणवाडी सेविका यांनी सादर केलेला दिनांक, ती दिनांक इथे येते, दिनांक टाकल्यानंतर ठिकाण येते, अंगणवाडी सेविका यांचे तिथं सही करायला लागते, इथं तुम्हाला सही करायची गरज नसते. आता इथं पर्यवेक्षिका यांनी भरावीची माहिती इथं देण्यात येत असते, ज्यांचं नाव असतं त्यांची माहिती इथं देण्यात येत असते. त्यांच्यानंतर मित्रांनो इथं पर्यवेक्षिका यांचे नाव आणि स्वाक्षरी आणि जे शिक्का असतो तो तुम्हाला इथं मिळत असतो. आता इथं बघू शकता, आता हे महत्त्वाचं असतं. आता येथून कापा असा एक पार्ट आहे फॉर्मचा, तर तुम्हाला हा पार्ट सांभाळून ठेवायचा आहे. ज्या पण अंगणवाडी का सेविका असतील त्यांच्याकडून ह्या फॉर्म सोबत हे जे पेज आहे 12 नंबरचं, ही जी पावती आहे ही तुम्हाला कापून घ्यावं लागते. म्हणजेच मित्रांनो तुम्हाला पुढचा जर हप्ता भेटला नाही किंवा काही प्रॉब्लेम असले किंवा काही अडथळा आला हप्त्यामध्ये, जर तुम्ही अपात्र ठरला तर तुम्हाला ही पावती देऊन काही जर प्रॉब्लेम असतील त्या फॉर्ममध्ये ते सॉल्व्ह करायला जी अडचण असते ती अडचण येत नाही. आता अंगणवाडी का सेविका यांचे नाव येतं, अंगणवाडी का जो क्रमांक असतो, कोड असतो तो इथं येतो. ज्या गावामध्ये अंगणवाडी आहे, शहरामध्ये आहे, त्याचा इथं ॲड्रेस येत असतो, जसं की तालुका, जिल्हा, राज्य महाराष्ट्र राहत असतं. आता इथं लाभार्थ्यांचे नाव, आता जे लाभार्थी आहे त्यांचं नाव टाकेल असतं इथं. आता इथं बघू शकतात दिनांक ते देत असतात, त्याच्यानंतर इथं अंगणवाडी का सेविका यांचे नाव, सही शिक्का एवढं घेऊन तुम्हाला ही पावती दिल्या जात असते. मित्रांनो, ही पावती तुम्हाला घेऊन सांभाळून ठेवायची आहे. आणि मित्रांनो, अशा काही प्रकारे तुम्ही लेक लाडकी योजनेसाठी अर्ज करू शकतात आणि प्रत्येक मुलगी यासाठी पात्र राहू शकते. मित्रांनो, तुमच्या कुटुंबामध्ये परिवारामध्ये कोणाला अर्ज करायचा असेल तर अशा काही प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. आपल्या कुटुंबामध्ये व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ज्यांना पण अर्ज करायचा आहे त्यांच्यामध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.